स्वराज्याचा छावा, स्वराज्यासाठी बलिदान देणारा योद्धा, धैर्य, पराक्रम आणि शौर्य, धर्माभिमान असलेला राजा छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीवर आधारित छावा चित्रपट पाहताना अंगावर शहारे येतात. चित्रपटाच्या शेवटच्या सीनमध्ये संतापाने पेटून उठलेला औरंगजेब जमिनीवर कोसळल्याचे पाहायला मिळते. मात्र प्रत्यक्षात औरंगजेबाचा मृत्यू कधी, कुठे आणि कसा झाला, महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कुणी आणि का बांधली, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. शहाजहान आणि मुमताज यांचा तो तिसरा मुलगा मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब, अबुल मुझफ्फर उददीन मुहम्मद असे त्याचे संपूर्ण नाव. तीन नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी धोहादमध्ये औरंगजेब याचा जन्म झाला. भारतीय उपखंडातल्या पंधरा कोटी लोकसंख्येवर एकोणपन्नास वर्ष औरंगजेबाने राज्य केलं. मात्र त्याचा मृत्यू अत्यंत भयानकरित्या झाला. संगमेश्वराच्या कसबा गावात छत्रपती संभाजी महाराज यांना मुघलांनी कैद केलं. तेथून त्यांना धर्मगडावर म्हणजेच बहादूरगडावर नेण्यात आले. राजांना धर्मांतर करण्यास सांगितले गेले. धर्मांतर केले तरच जीवनदान देऊ असेही सांगण्यात आले. राजांनी धर्मांतर करण्यास विरोध केला. यानंतर औरंगजेबाने अतिशय क्रूरपणे शंभूराजांची हत्या केली. पण मराठ्यांचा लढा थांबला नाही. छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांचा संघर्ष सुरूच राहिला. मराठ्यांचा अंत करणं आता जवळपास अशक्य आहे हे औरंगजेबाच्या लक्षात आले. औरंगजेब हा इतिहासातील सर्वात क्रूर शासक मानला जातो. सोळाशे एकोणसाठ साली औरंगजेबाने शहाजहानला कैद करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता. यामुळे त्याची मुले औरंगजेबाच्या मृत्यूची वाट पाहत होती. औरंगजेब मृत्यूच्या शेवटच्या दिवसात तडफडत होता. आयुष्यभर केलेला क्रूरपणा आणि पापांचे पश्चाताप करत होता. मी सव्वाशे वर्ष जगेन असा दावा करणारा औरंगजेब याचा मृत्यू वयाच्या एकोणाव्या वर्षी नैसर्गिकरित्या झाला. सतराशे सातमध्ये महाराष्ट्रातील अहमदनगरजवळील भिंगार येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूवर रडण्यासाठी त्याची मुलगी सोडता आणखी कुणीच नव्हते. अहमदनगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. आपल्याला खुलताबादला दफन करावं अशी औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं ही कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेला सुफी संत शेख झैनुद्दीन यांच्या दर्गाच्या परिसरात औरंगजेबाची कबर बांधण्यात आली. झैनुद्दीन शिरादी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर आहे. आपल्या मृत्यूची चाहूल लागलेल्या औरंगजेबानं त्याचं मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं. त्यात त्याने कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे देखील लिहिले होते. औरंगजेबानं आपली कबर फक्त चौदा रुपये बारा आणे एवढ्याच खर्चात बनवायची असं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला. त्यांच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्ता संपायला सुरुवात झाली.